तेरा वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधमास बारा वर्षाचा कारावास भोगावा लागणार आहे. अहमदपूर न्यायालयानं याबाबत निकाल दिला असून आरोपीस पस्तीस हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील कोपरा येथे एक वर्षापूर्वी चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी एक घटना घडली. किनगाव पोलिसांना एकशे बारावर फोन आला की आरोपी नराधम तेरा वर्षाच्या बालिकेला बदनामी करण्याची धमकी देऊन तिच्यासोबत जबरदस्तीनं आणि क्रूरपणे अत्याचार करत आहे. तेव्हा गस्तीवर असलेले पोलीस हवालदार महाके आणि चालक माधव दहिफळे यांनी घटनेचं गांभीर्य पाहून तात्काळ घटनास्थळी जाऊन पीडित मुलीची सुटका केली आणि आरोपीला ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर पीडित मुलीच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन किनगाव येथे आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करून गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे, पोलीस स्टेशन किनगाव यांनी स्वतः केला होता. या तपासात त्यांचे लेखणी म्हणून पोलीस हवालदार शिवाजी तोप्रपे यांनी कामकाज पाहिलं होतं. तपासी अधिकारी यांनी गुन्हा नोंद केल्याबरोबर आरोपीला अटक करत त्यानंतर साठ दिवसाच्या आत दोषारोपपत्र विशेष पोक्सो न्यायालय अहमदपूर येथे दाखल केलं होतं. न्यायालयाने आरोपीची अंडर ट्रायल केस चालवत आरोपी अनिल आचार्य या नराधमास बारा वर्ष सश्रम कारावास आणि पस्तीस हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. तर या केसबाबत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक निवृत्ती मुंडे आणि पोलीस कॉन्स्टेबल वनराज कोळी यांनी कामकाज पाहिले, तर सरकारी अभियंता म्हणून ॲडव्होकेट महेश पाटील यांनी कामकाज पाहिलंय. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Ahmadpur, Latur.
जवळपास एक वर्षापूर्वी पोलीस स्टेशन किनगाव येथे इमर्जन्सी नंबर एकशे बारावर एक कॉल आला होता की एका अल्पवयीन मुलीवर धमकी देऊन तिच्यावर अत्याचार चालू आहे म्हणून. त्या घटनेचं गांभीर्य ओळखून आमच्या पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल महाके आणि चालक महादेव दहिफळे हे तात्काळ त्या घटनेला त्यांनी प्रतिसाद दिला आणि त्या स्पॉटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या पीडित मुलीची सुटका करून आरोपीला ताब्यात घेतलं होतं. आणि त्यानंतर पीडित मुलीच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन किनगाव येथे ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये भादवी कलम तीनशे शहात्तर, तीनशे चौपन्न, पाचशे चार आणि तीनशे तेवीस त्याचबरोबर पोक्सोच्या कलमान्वये गुन्हा नोंद केला होता. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करून साठ दिवसामध्ये माननीय विशेष पोक्सो न्यायालय तथा अतिरिक्त सत्र न्यायालय अहमदपूर येथे दोषारोपपत्र दाखल केलं होतं. आणि सदर केसचा अंडर ट्रायल म्हणजे आरोपीला जेलमध्ये ठेवून माननीय न्यायालयाने सुनावणी घेतली आणि जवळपास एक वर्षानंतर सदर गुन्ह्यामध्ये आरोपीला बारा वर्ष वर्ष सश्रम कारावास आणि पस्तीस हजार रुपये दंडाची शिक्षा झालेली आहे. आणि सदर काम माननीय न्यायालयामध्ये विशेष सरकारी अभियोक्ता म्हणून महेश पाटील यांनी तिथं त्यां सरकारची बाजू मांडली. त्याचबरोबर आमचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक निवृत्ती मुंडे व वनराज कोळी यांनी कोर्ट पैरवी म्हणून त्या ठिकाणी साक्षीदारांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून सदर प्रकरणामध्ये आरोपीला शिक्षेपर्यंत पोहोच करण्यासाठी मोलाची कामगिरी केलेली आहे.